नका. महत्वाचे पदाधिकारी असतील त्यांनीच वर या, वर येऊ नका. आरती पण नाही.
नाशिकमध्ये पारंपरिक वर्षाची परंपरा असलेले श्रीराम नवमीनंतर प्रभू श्री काळाराम मंदिर इथून श्रीराम रथ, गरुड रथ या ठिकाणाहून दरवर्षीप्रमाणे निघत असतो. प्रभू रामरथाची विद्युत रोषणाई, विधिवत पूजा करून प्रथम पहिला मान गरुड रथाला दिला जातो. तसंच श्रीराम रथ उत्सवाला नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, पोलीस सहाय्यक आयुक्त पद्मा बर्डे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आदींच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. रामभक्तांकडून तसंच रांग रांगोळी, ढोल ताशांच्या गजरात, फटाक्याच्या आतिषबाजी श्रीराम रथ उत्सवाला रामभक्तांसह भाविकांची अलोट गर्दी दिसून आली. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक रोड.